अजितदादा पवार यांचा अपघातात मृत्यू झालेला आहे. सर्वप्रथम त्यांना आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जेव्हा फॉर्म भरून झाले होते तेव्हा बऱ्यापैकी मी सर्व जिल्ह्यांच्या RTI म्हणजे माहितीचा अधिकारानुसार त्या जिल्ह्यात किती फॉर्म गेलेत हे कास्ट वाईज मागवलेलं होतं आणि त्याचे रिप्लाय बऱ्यापैकी आत्ता येत आहेत. तर आज आपण दोन जिल्ह्यांची माहिती बघणार आहोत. पहिला जिल्हा असणार आहे अकोला आणि दुसऱ्या जिल्ह्याची सुरुवात केल्यावर मी दुसरा जिल्हा सांगेल. सर्वप्रथम नमस्कार, मी दीपाली गागरे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर dipaligagareinfo. तर अकोल्याला बघा जागा किती होत्या आणि त्यानुसार मुलींचे आणि मुलांचे फॉर्म किती गेलेत हे आपण बघणार आहोत. तर बघा, पहिलं आहे अराखीव. अराखीवसाठी जागा बघा किती होत्या, तर अराखीवसाठी 76 जागा ह्या होत्या आणि तिथे अर्ज बघा अराखीवचे पुरुषांचे 3855 तर महिलांचे 995 अर्ज गेलेले आहेत. अराखीवच्या पुरुषांच्या 22 तर महिलांच्या 23 जागा होत्या. तसंच खेळाडू 4, प्रकल्पग्रस्त 4, भूकंपग्रस्त 2 तर माजी सैनिक 11, अंशकालीन पदवीधरच्या 4 जागा होत्या. पोलीस पाल्याच्याही 2 जागा ह्या दिलेल्या होत्या आणि गृहरक्षक दलाच्याही 4 जागा दिलेल्या होत्या. त्याच्यानंतर बघा EWS. EWSसाठी एकूण 18 जागा होत्या, महिलांच्या 5, पुरुषांच्या 5. तर त्यांच्यासाठी EWSसाठी 1130 हे पुरुष तर महिलांच्या 290 अर्ज गेलेले आहे. टोटल 1420 EWSचे अर्ज गेलेले आहे. OBCचे इतर मागासवर्गीय, तर इतर मागासवर्गीयांचा बघा 18 जागा होत्या, 5 महिला 5 पुरुष, तर त्यांचे अर्ज गेलेले आहेत 1060 आणि महिलांचे 270, एकूण 1330 अर्ज हे गेलेले आहेत. तसंच SEBCचे 16 जागा होत्या, 5 महिला 5 पुरुष, तर ह्यांच्यासाठी बघा 940 पुरुष तर 240 महिलांचे एकूण 1180 अर्ज हे गेलेले आहेत. अजसाठी बघा, अजसाठी जागा होत्या 16, 5 पुरुष तर 5 महिला, तर त्यांचे अर्ज हे गेलेले आहेत 860 आणि महिलांचे अर्ज गेलेले आहे 220, टोटल 1080 अर्ज हे गेलेले आहेत. भजकसाठी बघा, भजकसाठी 9 जागा होत्या, 5 पुरुष तर 3 महिलांच्या, तर भजकसाठी 575 पुरुषांच्या तर महिलांचे 145 अर्ज गेलेले आहे, एकूण 720 अर्ज हे गेलेले आहेत. भजडसाठी बघा 5 जागा होत्या, 2 महिला 2 पुरुष, यांच्यासाठी अर्ज गेले आहेत 380 मुलांचे तर 100 महिलांचे, टोटल 480. आणि भजबसाठी बघा 190 अर्ज गेलेले आहेत 2 जागांसाठी, त्यात 190 हे पुरुषांचे तर 50 महिलांचे अर्ज गेलेले आहेत. टोटल गेले 240 अर्ज हे गेलेले आहेत. आणि व्ही जा अ साठी बघा 16 जागा होत्या, तर त्याच्यासाठी 95 पुरुष आणि 25 महिला असं हे फॉर्म गेलेले आहेत. आता आपल्याला माहिती आहे, काल आपण सर्वात आधी टेलिग्रामला टाकलं होतं की महिलांचे आणि पुरुषांचे किती अर्ज गेले. टोटल काहीतरी 11,784 अर्ज गेलेले आहेत अकोला जिल्ह्यामध्ये. त्यात महिला आणि पुरुषांचे टोटल किती हे आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलं होतं. जर तुम्हालाही तुमच्या जिल्ह्याची माहिती हवी आहे तर आपला टेलिग्राम चॅनल आहे तो जॉईन करून ठेवा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तसेच मेसेजला पिन करून ठेवते. आता आपण बघणार आहोत दुसरा जिल्हा. त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर हा व्हिडिओ बघताय तर बरोबर तुम्ही पोलीस भरती करताय आणि फिजिकल ट्रेनिंग करताना किंवा रनिंग करताना तुमचेही गुडघे दुखताय, शिन पेन होतोय, ग्राउंड 10 ते 12 दिवसावर आलंय किंवा आता 15 दिवस ग्राउंडला राहिले आहेत, काहींचं वजन जास्त असेल, त्यांना वजन कमी करायचं असेल आणि रनिंग झाल्यानंतर पायांचा लटलटकाप म्हणजे थरकाप वगैरे होतोय, तर मग योग्य प्रकारे डाएट कशी घ्यायची, डाएट म्हणण्यापेक्षा योग्य फूड काय खायचंय, म्हणजे तुम्ही काय खायला पाहिजे शेवटच्या दिवसांमध्ये आणि तुमचं काय चुकतंय, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला 10 दिवसांचा एक्झॅक्ट फूड प्लॅन म्हणजे तुम्ही काय खायचंय 10 दिवसात हे तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपला दिलं जाईल. मी व्हॉट्सअप नंबरही तुम्हाला पिन करून ठेवते. त्या व्हॉट्सअपला तुम्ही तुमचं नाव टाकायचं आहे, तुम्हाला त्रास काय होतोय ते टाकायचं आहे, त्याचबरोबर तुमचं आत्ताचं वजन हेही टाकायचं आहे. मी काही प्रश्न तिथे व्हॉट्सअपला तुम्हाला देईल, त्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत आणि फक्त 26 रुपयामध्ये तुम्हाला शेवटच्या 10 दिवसांमध्ये एक्झॅक्ट काय खायचं आहे हे सांगितलं जाईल आणि हे प्रत्येकासाठी वेगवेगळं असेल. त्याच्यामुळे कुणीही म्हणजे एकाला जर मी फूड प्लॅन सांगितला आहे तोच फूड प्लॅन दुसऱ्याला वर्क करतो असं नसतं. प्रत्येकासाठी फूड प्लॅन हा वेगवेगळा असतो. तर मी प्रत्येकाला हा वेगवेगळा देणार आहे. तर ज्यांना कुणाला हा हवा आहे त्यांनी मला व्हॉट्सअपला हाय आणि स्वतःचं वजन, उंची टाकून काय त्रास होतोय ते टाकायचं आहे. तर चला आपण पुढचा जिल्हा बघूयात. काल आपण ही माहिती दिली होती की नाशिक ग्रामीणचे ग्राउंड चालू होत आहे. तर नाशिक ग्रामीणचे ग्राउंड कधीपासून सुरू होत आहे ते बघा. नाशिक ग्रामीणचे ग्राउंड हे 11 फेब्रुवारीपासून चालू होत आहेत.
पहिल्या दिवशी 2000 मुलं ही बोलवलेली आहेत. 11 तारखेपासून नाशिकचं ग्राउंड सुरू होतं आहे. तर आणि ते कोणत्या मैदानावर सुरू होतं आहे? तर Police Headquarter, Nashik Rural, near Bhujbal Knowledge City, Adgaon येथे नाशिकचं ग्राउंड होणार आहे. 11 तारखेपासून 14 तारखेपर्यंत सलग ग्राउंड असेल. 15 तारखेला सुट्टी असेल, तर 16 तारखेपासून पुन्हा ग्राउंड सुरू होईल. 16 तारखेला मुलांचंच ग्राउंड आहे आणि 17 तारखेला हे मुलींचे ग्राउंड चालू होणार आहे. मुलींचे पोलीस शिपाई या पदासाठी ग्राउंड सुरू होतील. त्यानंतर बघा, 20 तारखेला ही मुलांचंच ग्राउंड असणार. 21ला ड्रायव्हरचं मुलांचं ग्राउंड असणार. 20 आणि 21 ड्रायव्हर. 23ला ही ड्रायव्हर मुलांचंच ग्राउंड आहे. 24ला ड्रायव्हर मुलांचंच ग्राउंड आहे, त्याच ग्राउंडवर होणार. 25 तारखेला ही मुलांचंच ग्राउंड आहे. 26ला ड्रायव्हर मुलांचं, 27ला ड्रायव्हर मुले. तर 28ला बघा, ड्रायव्हर जे राहिलेले मेल असतील आणि ट्रान्सजेंडरचा तिथे एक फॉर्म गेलेला आहे, त्यांचे ग्राउंड होतील. त्याच्यानंतर ड्रायव्हर महिलांचे ग्राउंड होतील. 3326 एकूण अर्ज गेलेले आहेत महिलांचे नाशिक ग्रामीणसाठी. त्याच्यानंतर बघा, कॉन्स्टेबल कारागृहाचे ग्राउंड हे 4 मार्चपासून सुरू होत आहे. तर 4 मार्चपासून बघा किती तारखे, 4 मार्चपासून तर 14, 14 नाही, सॉरी, 18 तारखेपर्यंत हे कारागृहाचे ग्राउंड चालू राहणार आहे. त्याच्यानंतर 18 तारखेनंतर हॉलिडे आहेत आणि त्याच्यानंतर 23 तारखेला हे तुमचे काही राहिलेले मुलांचे आणि तसंच ट्रान्सजेंडरचे दोन फॉर्म आहेत, त्यांचे ग्राउंड होतील. त्याच्यानंतर महिलांचं कारागृहाचे हे ग्राउंड सुरू होणार आहे. नाशिक ग्रामीणचं मी टोटल किती अर्ज आलेत, काय झालं आहे ते सर्व आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेलं आहे. तुम्ही लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आज एवढीच माहिती. आणखी 2 ते 3 जिल्ह्यांच्या RTI आज अपेक्षित आहे. तुम्हाला ही RTIची माहिती आणि तुमच्या जिल्ह्यात एक्झॅक्ट किती फॉर्म आलेत हे माहिती हवी असेल तर आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी माहिती भेटेल. धन्यवाद.